पंढरपुरात इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेच्या फसवणूक प्रकरणी व्यवस्थापकासह 20 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, पंढरपुरात इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेची शाखा असून इथं व्यवस्थापक म्हणून अभिजित ज्ञानबा बनसोडे, राहणार रेल्वे स्टेशन शेजारी पंढरपूर हे कार्यरत होते. महेश बबन शेंडेकर, राहणार बड्डेगाव तालुका मोहोळ, सोमनाथ प्रकाश भोसले, राहणार पापरी तालुका मोहोळ, महादेव किसन खटकाळे, राहणार अकोला तालुका सांगोला, अमोल देवेंद्र नादरगी, राहणार विडी घरकुल हैदराबाद रोड सोलापूर हे कर्ज वितरण विभागात कर्मचारी म्हणून कार्यरत होते. ग्राहकांकडून KYC, कर्जदाराचं उत्पन्न, व्यवसाय, मालमत्तेची कागदपत्र गोळा करणं आणि ही कर्ज प्रकरणं व्यवस्थापकांकडे सादर करण्याचं कामाचं स्वरूप होतं. मात्र बँकेच्या व्यवस्थापकांनी आणि इतर 4 कर्मचाऱ्यांनी ग्राहकांशी संगनमत करून खोटी बनावट कागदपत्र तयार करून मालक नसताना खोट्या उतार्यावर मालक असल्याचं दर्शवून ग्रामसेवकांच्या खोट्या सह्या आणि शिक्के असलेली कागदपत्र तयार करून ती व्यवस्थापकांना सादर केली. त्यानंतर बँकेनं ज्या नियमानं कर्ज दिलं जातं त्या सर्व नियमांची पायमल्ली केली आणि कंपनीकडून स्वतः कर्जाची रक्कम उकळली. खोट्या कागदपत्रांचा उपयोग करून दुय्यम निबंधक 2 पंढरपूर यांच्या कार्यालयात खोटा आणि बेकायदेशीर असा बक्षीसपत्राचा दस्त तयार करून कंपनीला गहाणखत लिहून दिलं. त्यानुसार 15 कर्जदार, सहकर्जदार तसंच इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेच्या कर्मचाऱ्यांनी संगनमत करून 53,50,000 रुपयांचा अपहार केल्याची फिर्याद पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली. त्यानुसार 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आरोपी व्यवस्थापक अभिजित बनसोडे याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला. तर या प्रकरणी इतर आरोपी आणि बोगस कागदपत्र सादर करून अपहार केल्याप्रकरणी इतर आरोपींवर काय कारवाई होणार हे आता पाहावं लागेल.